नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले स्वागत आहे sandeep krushi seva kendra YouTube चॅनलवर. मित्रांनो, आज आपण एक अतिशय चर्चेत असलेल्या विषयावर बोलणार आहोत. तार कुंपण योजनेबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला म्हणजे sandeep krushi seva kendra YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अलीकडे तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून ऐकलं असेल की राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी तार कुंपण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत सरकार शेतकऱ्यांना 90% पर्यंत अनुदान देण्यात आल्याचे व्हायरल मेसेज आणि पोस्ट दिसत आहे. त्यामुळे अनेक शेतकरी मित्रांमध्ये उत्सुकता निर्माण झालेली आहे. पण प्रत्यक्षात जेव्हा शेतकरी अर्ज करायला गेले तेव्हा त्यांना कळलं की अशी कोणतीही योजना MahaDBT पोर्टलवर उपलब्ध नाही. त्यामुळे गोंधळ निर्माण झाला आहे. आज आपण बघूया की खरंच ही योजना खरोखर सुरू झाली आहे का, त्यानंतर अर्ज करण्याची पद्धत काय आहे व पात्रता निकष कोणते आहेत आणि फायदे काय आहे आणि विशेष म्हणजे की ही योजना रिअल आहे का फेक आहे. तर योजनेचे तपशील, सोशल मीडियावर पसरलेली माहिती. तार कुंपण योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना खालीलप्रमाणे अनुदान दिलं जातं असं सांगितलं जात आहे. 2 हेक्टर शेतकऱ्यांसाठी 90% अनुदान, 2 ते 3 हेक्टर शेतीसाठी 60% अनुदान, 3 ते 5 हेक्टर शेतीसाठी 50% अनुदान, 5 हेक्टरपेक्षा जास्त शेतीसाठी 40% अनुदान. म्हणजे शेतकरी बांधवांना त्यांच्या शेताभोवती मजबूत तारकुंपण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात मदत मिळणार असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. तर तार कुंपणाचे फायदे काय आहेत ते आपण पाहूया. 1. शेतीचे संरक्षण, पिकाचं नुकसान टळतं, प्राणी, जनावर किंवा चोरट्यापासून शेती सुरक्षित राहते. 2. आर्थिक बचत, एकदा मजबूत कुंपण केल्यावर वारंवार दुरुस्तीचा किंवा पुन्हा कुंपण करण्याचा खर्च वाचतो. 3. उत्पादनात वाढ, पीक सुरक्षित असल्याने उत्पादन स्थिर राहतं. 4. मानसिक समाधान, शेतकरी निर्धास्त होऊन शेती करू शकतो. तर अर्ज करण्यासाठी पात्रता व अटी या आपण पाहूया. तर सोशल मीडियावर पसरलेल्या माहितीनुसार पात्रता अटी अशा आहेत की अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे. अर्जदार हा शेतीचा कायदेशीर मालक किंवा भाडेतत्वावरील शेतकरी असावा. शेती अतिक्रमण मुक्त असावी. पिकाचं नुकसान झाल्याचा पुरावा द्यावा लागतो आणि ग्रामविकास समिती किंवा व्यवस्थापन समितीची संमती आवश्यक आहे. त्याचप्रकारे आवश्यक असणारे कागदपत्र आपण पाहूया. 1. शेतकरी ओळखपत्र क्रमांक, MahaDBT पोर्टलवरील ॲग्रीस्टॅक ID. 2. जात प्रमाणपत्र. 3. बँक पासबुकची प्रत. 4. ग्रामपंचायतीचा दाखला. 5. इतर मालकांची सहमतीची पत्रे. 6. वन अधिकाऱ्यांचा दाखला लागल्यास. 7. संयुक्त घोषणापत्र. अर्ज कुठे करायचा? MahaDBT पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करता येतो. जवळच्या पंचायत समिती कार्यालयात जाऊन सुद्धा माहिती घेता येते. पण खरी परिस्थिती काय आहे? मी स्वतः MahaDBT पोर्टलवर लॉग इन करून तपासलं, तिथं तार कुंपण योजनेचा पर्याय उपलब्ध नाही. फक्त सौर कुंपण योजना दिसते.
जी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जनविकास Yojana अंतर्गत चालते. त्यातही फक्त काही जिल्हे समाविष्ट आहे. म्हणजे तार कुंपण योजनेबाबत सरकारकडून अधिकृत GR शासन निर्णय आलेला नाही. कृषी विभाग किंवा महसूल विभाग यांनी कोणतीही अधिसूचना जारी केलेली नाही. तर शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा सल्ला, MahaDBT पोर्टलवर नियमित तपासणी करा. मित्रांनो, सध्या जी तारकुंपण योजना म्हणून माहिती पसरत आहे ती ऑफिशियल नाही. शासनाकडून कोणताही GR आणि अधिसूचना प्रसिद्ध झालेली नाही. म्हणून तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर MahaDBT पोर्टलवर तपासा. अजूनही अपडेट आलं नसेल तर पंचायत समितीत चौकशी करा आणि सोशल मीडियावर अफवापासून सावध राहा. जर हा व्हिडिओ माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त जास्त शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.